अलमट्टीतील विसर्गाची पूर्वसूचना आधीच मिळणार, 15 ऑगस्टपर्यंत पाणीपातळी 517 मीटर ठेवण्याचे कर्नाटकचे आश्वासन. कोल्हापूर. पावसाळ्यात कोल्हापूर SANGLI जिल्ह्यातील संभाव्य पुराचा सामना करण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटकमध्ये समन्वय ठेवलं जाईल. अलमट्टी धरणातून किती आणि कधी विसर्ग करण्यात येणार याची पूर्वसूचना महाराष्ट्र प्रशासनाला वेळेत दिलं जाईल. अलमट्टीतील पाणीपातळी 15 ऑगस्टपर्यंत 517 ते 517.50 मीटर या दरम्यान राखली जाईल अशी माहिती कर्नाटक प्रशासनाने मंगळवारी दिली. आणि या विषयावर महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या मुख्य सचिवांच्या संयुक्त समितीची बैठक उद्या गुरुवारी 29 मे रोजी होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या बैठकीत SANGLI तसेच कर्नाटकातील बेळगाव आणि विजापूर या पूरप्रवण जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी यांची दूरदृश्य प्रणालीद्वारे पुराचा धोका कमी करण्यासाठी उपाययोजना आणि समन्वयावर चर्चा झाली. आणि यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, SANGLI जिल्हाधिकारी अशोक काकडे, बेळगाव जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, विजापूर जिल्हाधिकारी विजापूर संबित मिश्रा, कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, SANGLIचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, कोल्हापूर जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित मेत्रे, कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर, SANGLIचे अधीक्षक अभियंता CH Patole, Almatti धरणाचे प्रमुख अभियंता यांच्यासह जलसंपदा विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र कर्नाटक प्रशासनातील समन्वयातून कोल्हापूर SANGLIतील पूर रोखण्यासाठीच्या उपाययोजना करण्याचा निर्णय झाला. पंचगंगा आणि कृष्णा नदीतील पाण्याची पातळी, अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग, कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातील पूरस्थिती तसेच आंतरराज्य समन्वयातून दोन्ही राज्यांमधील जलस्रोत विभाग, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा, जिल्हा प्रशासनाने एकत्र येऊन पूर व्यवस्थापनेसाठी ठोस उपाययोजना करण्याचा निर्णय घेतला. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.